नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण बघूया सोयाबीनची दुसरी फवारणी व्यवस्थापन. सोयाबीनला दुसरी फवारणी आपण फुलधारणा सुरू होताच दुसरी फवारणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर दुसरी फवारणी करताना आपण यामध्ये खोडाळी, मावा, थ्रिप्स, चक्री भुंगा, पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी आम्प्लिगो हे कीटकनाशक नक्की निवडा. आम्प्लिगो आठ ते दहा एम एल प्रतिपंप, त्यासोबतच चांगले फुटवे आणि चांगल्या प्रमाणात फुलधारणा होण्यासाठी तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर नक्की करा. त्यासोबतच तुम्ही एक चांगल्या दर्जाचं टॉनिक जसं की झेप, टाटा बहार, बायो इटा एक्स यापैकी कुठलंही एक टॉनिक निवडून याची फवारणी सोबत करा. या फवारणीने तुमच्या सोयाबीनला अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे दाट असे फूल निघण्यास मदत होईल व परिणामी फूल जास्त तर शेंगा जास्त. त्यामुळे फूल जास्त निघण्याकडे लक्ष केंद्रित करा. फूल जास्त जर लागले तरच शेंगा जास्त लागणार आहे. त्यानंतर शेंगा जास्त लागल्या तरच आपल्याला उत्पन्न पण चांगले मिळणार आहे. त्यामुळे या फवारणीमध्ये आम्प्लिगो बारा एकसष्ट झिरो व एक चांगल्या दर्जाचं टॉनिक तुम्ही निवडा व फवारणी व्यवस्थापन करा.
तर शेतकरी मंडळी, आता या फवारणीमध्ये बुरशीनाशक याविषयी थोडी चर्चा करूया. तर बुरशीनाशकामध्ये तुम्ही जर पाऊस असेल, वातावरण ढगाळ असेल किंवा सारखा तीन चार दिवस पाऊस झालाय त्यांना शक्यतो बुरशीनाशकाची गरज पडते. तरी जर बुरशी बुरशीनाशक फवारायचा असेल तर तुम्ही साप हे बुरशीनाशक फवारू शकता किंवा मग तुम्ही एम पंचेचाळीस फवारू शकता किंवा बावीस टीन पण फवारू शकता. पण शक्यतो साप या बुरशीनाशकाची निवड तुम्ही करावी, कारण की यामध्ये दोन्ही घटक आहे, आंतरप्रवाही पण आहे आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक पण आहे. त्यामुळे साप या बुरशीनाशकाची जर फवारणी तुम्ही केली तर नक्कीच आंतरप्रवाही बुरशीनाशक पण कार्य करेल आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक सुद्धा कार्य करेल व रिझल्ट चांगला बघायला मिळेल. त्यामुळे बुरशीनाशकाची निवड करताना कधीही डबल कंटेंटवालं आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य अशा बुरशीनाशकाची निवड आपण केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला बुरशीचे नियंत्रण चांगले बघायला मिळेल व परिणामी आपण जी फवारणी करतोय त्या फवारणीचा खर्च व आपण केलेली मेहनत आपल्याला फायद्याची ठरेल. त्यामुळे बुरशीनाशकाची निवड ही खूप महत्त्वाची आहे. जर वातावरण ढगाळ असेल, बुरशीचा प्रादुर्भाव दिसत असेल किंवा पाऊस सारखा असेल तरच बुरशीनाशकाची गरज पडते. तर हे झालं बुरशीनाशक.
या फवारणीनंतर जेव्हा आपल्या शेंगा दाणे भरण्याची अवस्था राहील तेव्हा आपण एक शेवटची फवारणी या विषयावर एक सविस्तर व्हिडिओ परत एक बनवूया. तोपर्यंत तर शेतकरी मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.